ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण नाही म्हणजे नाही, छगन भुजबळ यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केलंय. सांगलीमध्ये ओबीसी आरक्षण बचाव महाएल्गार मेळाव्यामध्ये छगन भुजबळ बोलत होते. त्याचबरोबर शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेसच्या नेत्यांना नेत्यांना विचारा ते ओबीसीतनं आरक्षण द्यायला तयार आहेत का, असा सवाल करत आम्हाला टार्गेट केलं जात असल्याचा आरोप देखील छगन भुजबळ यांनी यावेळी केलेला आहे. ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण नाही असं पुन्हा एकदा छगन भुजबळ यांनी स्पष्ट केलेलं आहे. दुसरीकडे आम्हाला टार्गेट केलं जात आहे असा गंभीर आरोप देखील भुजबळांनी केला आहे.
माननीय छगनजी भुजबळ साहेब जोरदार.
ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण देणं शक्य नाही म्हणजे नाही, नाही देणार. ओबीसी मधून आरक्षण देणार नाही. अरे चार चार आयोगाने सांगितलं नाही, सुप्रीम कोर्टाने सांगितलं नाही. बरं आम्ही चोपन्न टक्के बिहारमध्ये मोजले तर त्रेसष्ट टक्के निघाले. हे बाठिया कमिशन वगैरे मी मानत नाही. मला त्यांना विचारायचं, विचारा महाविकास आघाडीच्या लोकांना विचारा, विचारा ना. म्हणजे आमचे तर हे महायुतीचे आम्ही सांगितलं तुम्हाला, मग शिंदे असतील, फडणवीस असतील किंवा अजितदादा असतील, ओबीसीला धक्का लावणार नाही म्हणून सांगितलेलं आहे. तुम्हाला ओबीसी म्हणून आरक्षण पाहिजे मराठा समाजाला, विचारा शरद पवार साहेबांना, विचारा उद्धवरावजी ठाकरे यांना, विधारिक विचारा ना काँग्रेस पक्षाच्या पुढाऱ्यांना, देणार तुम्ही?
Zee चोवीस तास.